माझं नाव अपर्णा पालवे आणि सर्वप्रथम सगळ्या व्हॉलंटियर्सचे अतिशय आभार. तुम्ही खूप काम केलं आहे आणि हे खूप काम असतं, पण तरी पण एक काही गोष्टी राहून जातात. तर पुढच्या मंडळींसाठी म्हणून सांगते की खूपदा काय होतं, पहिल्या दिवशी तरी व्हेन्यू माहिती नसतो आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण विचारायच्या कोणाला कळत नाही आणि काही वेळेला रजिस्ट्रेशन डेस्कच्या लोकांना पण व्हेन्यू नीट माहिती नसतो. तर ती म्हणजे थोडीशी जर आधी त्यांनी पाहून ठेवलं कुठे काय असणार आहे आणि लोकांना त्याप्रमाणे मार्गदर्शन करण्यात आलं तर म्हणजे फायदा होईल. मेनली मुलंवाल्यांचा वगैरे, ज्यांना मुलांना एका ठिकाणी ड्रॉप ऑफ करायचं असतं, कार्यक्रम दुसऱ्या ठिकाणी असतात वगैरे. बाकी सगळं एकदम छान आहे, कार्यक्रम सुंदर आहेत. तुम्ही जो नवा कार्यक्रम आत्ता घेतला, म्हणजे माझ्यासाठी तरी तो नवा होता, लेखन निर्मिती आणि ह्या संबंधी, तो अतिशय चांगला म्हणजे हे आहे. मला वाटतं त्याची जाहिरात अजून व्हायला हवी होती, पण एकंदरीत म्हणजे त्याच्यावर अजून काम करता येईल, पण कार्यक्रम चांगले आहेत आणि आभार.